नमस्कार मंडळी, मी राजन साळगावकर आणि राजन साळगावकर 108 या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. हनुमान जयंतीनिमित्त दशावतार नाटकाचं आयोजन केलं होते आणि त्याच नाटकातील हा काहीसा भाग मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. हा भाग तुम्ही पूर्ण पहा आणि मला कमेंट करून सांगा की हा भाग तुम्हाला कसा वाटला. तर हा भाग तुम्ही पूर्ण पहा.
शोधार्थ तू निघाला, आम्ही सुद्धा तिच्या शोधात
कुंभकोणीच्या शोधार्थ तू सुद्धा आहे.
मी सुद्धा जाणार आहे.
तू कोण?
माहीत या क्षणी तुमच्या समोर उभा असणारा हा भक्त सखा हनुमंत.
हनुमंत?
होय.
नमो नमो. हे हनुमंता, काय झालं माहितीये?
काय झालं?
मी सम्राट आहे. माझे मांडलीत कुंभकोणीनं बंधन करून ठेवलेले, तिच्या शोधार्थ मी बाहेर पडलोय आणि समोर व्यक्ती कोण आहे हे मला ओळखता आलं नाही.
म्हणजे यावेळी आपल्या नेत्रासमोर होता तो आपला ध्यास, आपला उद्दिष्ट, म्हणून ते उद्दिष्ट नेत्रासमोर असल्या कारणानं क्षणभर का होईना समोरील व्यक्तीला जाणण्यासाठी आपण तत्पर काही करायला हवी यावेळी.
होय होय. होय. फार मोठा घोटाळा झाला.
घोटाळा.
अरे जाणार कसे?
मन आपला संभ्रमित झालेलं आहे.
होय.
समोर पाहिला सुद्धा
अथांग सागर आहे.
अथांग महासागर दिसतोय.
तो त्या सागराच्या पहिला किती जायचा कसा?
आता दोघांनी असं करा, जरा इथं बसा,
आणि तुला मार्ग सुचलाय.
बसा बसा.
हे आम्ही विश्रांती घेण्याकरता आलोय.
नाही, मार्ग सांगणार आहे मी. असं करा, गदाधर आपण माझ्या या स्कंदावर बसा आणि आपण माझ्या या स्कंदावर
आणि
अवकाश मार्गे उड्डाण घेईन आणि तुम्हाला पहिला तरी घेऊन जाण्यासाठी मी तत्पर होईन.
नको रे बाबा.
झाला संशय?
जमणार. संशय म्हणजे काय?
संशय कोणता?
आम्हाला काय बुडून मारायचं?
म्हणजे तुम्हाला भीती वाटते की काय?
अरे मध्यंतरी जाशील आणि आम्हाला सागरात फेकशील.
चिंता करू नका.
कसे?
आपल्या हस्ताच्या एका करंगाईवर पर्वत उचलून आणला तो हा भक्त सखा तुम्हाला घेऊन जाऊ शकत नाही.
ते त्रेतायुगात
पण ते सामर्थ्य माझ्यात अजूनही आहे.
तो युग मागं पडलं, हे द्वापार युग.
देवी पराक्रम होते. होते म्हणजे काय आहे म्हणूनच सांगतोय.
आणि त्यावेळची शक्ती अजून तुझ्यात राहिली आहे म्हणजे तुझा आमचा विश्वासच नाही का?
विश्वासच नाही. म्हणजे हा माझा मार्ग तुम्हाला मान्य नाही.
होईल काही
दुसरा मार्ग, मार्ग दुसरा, दुसरा एकच मार्ग आहे.
असा कोणता कोणता मार्ग?
यावेळी मी काय करतोय हे या क्षणी तुम्ही दोघाही पाहण्यासाठी तत्पर व्हा.
हे त्यावेळेचा सांगा नको, आता काय करणार आहे?
नाही, आता तर सांगणार आहे.
हा काय करतोय कुणास ठाऊक. पाहिलं? अरे याच्यापेक्षाही दगड त्यावेळी तू सहज उचलला, म्हणे प्रमाणे एक पर्वत उचलून आला.
आणि
दगड उचलताना काय तुझी अवस्था होते आणि
अवस्था नव्हे, पण याच्या पुढं आता मी काय करणार आहे हे आपल्या करणार तरी करणार चिंता नसावी.
आणि काय पाहूया.
तुम्हाला दगड वाटला, पण याच्यावर मी श्रीराम असं रेखाटन केलेलं आहे.
काय म्हणाला? एवढा भला मोठा दगड आणला आणि तू त्याच्यावर काय लिहिलंय?
श्रीराम
राम लिहिलंय, श्रीराम लिहिलंय. आता हा दगड इथं ठेवणार आहे की आणखी कुठे देणार आहे?
नाही, या क्षणी रेखाटन केलेला दगड मी उपयोगी आणणार आहे. मग या क्षणी ओ गुरुदेव, चला चला.
तुला सांगितलं होतं त्यावेळेच काय सांगू नको, आताच काय ते सांग.
काय
पाहिलं,
तळाशी गेला,
हा दगड तळाशी गेला.
राम बुडाला. चला चला जाऊया, चला चला.
चला चला या बंधात नको, चला चला.
वैराचा शोध घेण्यासाठी चला.
माझी ढवळी, माझी पवळी, माझी साडी, माझी बाळी, काळी बाळी कोणाची गाळी होत्या रे बाबा
मोत्याच्या तारा खाय हे बाबा, मोत्याच्या तारा खाय. माझी गौरी, माझी गौरी,
माझी तारू, माझी बालू, तारू बालू.
कुणाची गाय मोत्याच्या तारा खाय हे बाबा, मोत्याच्या तारा खाय हे बाबा, मोत्याच्या तारा खाय.
हो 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 हो. माझी गौरी, माझी गौरी, माझी गौरी, माझी गौरी, माझे तारू, माझे बालू, तारू बालू,
मोत्याच्या तारा खाय हे बाबा, मोत्याच्या तारा खाय हे बाबा, मोत्याच्या तारा खाय.
मोत्याचा डारा खाय बाबा, मोत्याचा. हो हो हो. अरे, असं कसं? माझे साले सवंगडी मला टाकून गेले तरी कुठे? काय म्हणावं तरी काय ना समजलं, हे मला काहीतरी फसवून दुसरीकडे गेले. पण असं करावं, हा मी तर माथ्यावर आलेला आहे, पोटामध्ये जोरदार भूक लागलेली आहे, साऱ्यांना हात द्यावं, आले तर ठीक, नाहीतर काय, ही सुधारी आहे, ही आपण येते येते गावी.
हा नाटकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून जरूर सांगा आणि माझ्या चॅनलला कोण नवीन असतील तर त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करा.
पहिल्यांदा हा म्हणजे तो नक्की जाणार.
माझे व्हिडिओ पूर्ण पाहून मला सपोर्ट करता त्याबद्दल मनापासून धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा.
हा लंगड्या पण आला नाही, बोबड्या नक्की नाही.
बाय बाय सर्वांना, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
अरे.